नमस्कार. या ठिकाणी शेडशाळ आणि गणेशवाडी रोडवर या ठिकाणी आम्ही उभा आहे. आपण जर पाठीमागे बघितला तर हा तंबू या ठिकाणी ठोकलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मार्फत जे काय आंदोलन पुकारलं जाणार आहे त्याची पूर्वतयारी म्हटलं तर काय हरकत नाही. आणि यावेळेला आंदोलन असं होणार आहे की कर्नाटक भागातनं जो काय ऊस येतोय त्याची नाकाबंदी करायची हा पहिला आमचा विषय आहे. त्यामुळे या ठिकाणी पहिल्यांदा शेडशाळमध्ये, दुसऱ्यांदा आलासमध्ये, तिसरा हेरवाडमध्ये आणि चौथं अर्जुनवाडमध्ये चारही बाजूंना आम्ही नाकाबंदी करणार आहोत. आमचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी ऊस परिषदेमध्ये जी काही मागणी केली होती की पहिला हप्ता सदतीसशे एक्कावन्न आणि दुसरा गेल्या वर्षाचा हप्ता दोनशे रुपये हा जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे ऊस दर आंदोलन थांबवणार नाही. ऊस आंदोलनाची दिशा काय असेल हे साहेब आल्यानंतर आम्ही ठरवणार आहोत. साहेब आज रात्री येतील, तोपर्यंत मला कारखानदारांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही जो काय चौतीस रुपये दर जाहीर केला आहे तो आम्हाला अजिबात मान्य नाही आहे. शेतकऱ्यांना मला विनंती करायची की भावांनो, जसं तुम्ही यापूर्वी आम्हाला साथ दिल्या त्याच पद्धतीनं साथ द्या. पंधरा दिवस फक्त दम काढा, तुम्हाला शंभर टक्के न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि बाकी जे बगल बच्चे आहेत कारखानदारांचे जे काही तोडी घेण्याचा प्रयत्न करतात त्यांना मला एवढं सांगायचं आहे की गांधीगिरी पद्धतीने मी आंदोलन करून बघितलंय, गुलाबाचे फूल दिल्यात, हात जोडून तुम्हाला सांगितलंय, पाया पडून सांगितलंय, पण तुम्हाला आता सांगतो इथून पुढे जर आगाऊपणा करून काय आंदोलन करण्याचा, आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न कराल तर येणाऱ्या नुकसानीस आम्ही जबाबदार राहणार नाही. आणि आमचा असा निर्धार आहे की कुठल्याही पद्धतीनं कारखानदारांना एक ऊसाचं कांडंसुद्धा या भागातून नेऊन द्यायचं नाही. आणि वाहनधारकांना मला सांगायचं आहे की वाहनधारकांनो, तुम्हाला सुद्धा आम्ही विनंती करून सांगितल्या, पण तुम्ही जर कारखानदारांचं ऐकून या ठिकाणी तुमची वाहनं रस्त्यावर आणाल तर ती फोडली जातील, पेटवली जातील आणि आणखी काय होईल याला स्वाभिमानी शेतकरी संघटना जबाबदार राहणार नाही. साहेबांनी जरी दहा तारखेची घोषणा केली असली तरी सुद्धा गनिमी काव्याने हे आंदोलन होणार आहे.